आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
सोलापुरातून रविवारी मध्यरात्री दिसलेले खग्रास चंद्रग्रहण नागरिकांसाठी एक अविस्मरणीय क्षण ठरला. लालसर व गडद छा चंद्र पृथ्वीच्या पूर्ण सावलीत गेल्याने तो लालसर व तांबरट रंगाचा दिसला. साधारणपणे अशा वेळी चंद्राला ब्लड मून असे संबोधले जाते. ग्रहणाची वेळ रात्री 11 वाजून 41 मिनिटे ते 12 वाजून 23 मिनिटे दरम्यान चंद्र पूर्णपणे सावलीत होता. या काळात चंद्राचा गडद, लालसर आणि नाट्यमय देखावा अनुभवता आला. सोलापुरातील अनुभव. आकाश स्वच्छ असल्याने शहरातील नागरिकांना साध्या डोळ्यांनीही हा अद्भुत नजारा पाहता आला.